वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस किंवा दिवाळीची सुरुवात, ज्याला गोवत्स द्वादशी असंही म्हटलं जातं. या दिवशी गाय आणि वासरू यांची पूजा केली जाते, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. या पूजेमुळे घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. तसेच आपल्या हिंदू धर्मात गायीला खूप पवित्र आणि खूप महत्त्व आहे. दिवाळीच्या सणाचे पहिले पाऊल वसुबारसने सुरू होते. हे आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरे केले जाते. गायींना आंघोळ घालून हळद कुंकू वाहिले जाते, पूजा केली जाते, त्यांच्या पायावरती पाणी घातले जाते, गव्हाचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. गाय वसु, वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी यांच्या संयोगातून वसुबारस असे नाव तयार झाले. या पूजेमुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते, धनसंपत्तीत वाढ होते. अनेक महिला या दिवशी उपवास करतात. उपवास सोडवण्यासाठी बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाल्ली जाते. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिला जातो आणि ती मानवजातीची पोषणकर्ता मानली जाते. त्यामुळे गायीच्या या सात्विक गुणाचा सन्मान करण्यासाठी वसुबारस साजरी केली जाते. या दिवशी घरातील गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळेस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या, त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून या दिवशी व्रत केले जाते. तसेच या दिवशी गहू, मूग हे खाल्ले जात नाहीत. धनधान्याचे, दूध दुभत्याचे भरभराट व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशीपासून दिवाळी सणाच्या प्रारंभानिमित्त पणत्या लावून रोषणाई करण्यात येते. तसेच रांगोळ्या काढण्यात येतात आणि दिवाळीची सुरुवात या दिवशीपासून केली जाते. तर यावर्षी म्हणजेच 2025लाही वसुबारस 17 ऑक्टोबरला सुरू होणार आहे सकाळी 11 वाजून 12 मिनिटांनी आणि तिची समाप्ती आहे 18 ऑक्टोबरला 12 वाजून 18 मिनिटांनी. तर या सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या गोमातेचे या दिवशी पूजन केले जाते आणि वसुबारस ही साजरी केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही वसुबारस नक्की साजरी करा. माहिती आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.